छत्रपती संभाजीनगरातील औद्योगिक वसाहत असणाऱ्या बजाज नगरमध्ये जिल्ह्याच्या इतिहासातील सर्वात मोठा दरोडा पडलाय. उद्योगपती santosh ladda हे कुटुंबियांसोबत परदेशात असताना त्यांच्या घरी 6 जणांच्या टोळीनं दरोडा टाकला. यावेळी घरात लड्डा यांचे विश्वासू सहकारी आणि ड्रायव्हर म्हणून काम करणारे संजय झळके हे राहत होते. ते दरोडेखोर त्यांचे हातपाय बांधून या गुन्ह्याला पूर्णत्वास घेऊन गेले. दरम्यान 2 तास चाललेला हा थरार पहाटेच्या सुमारास संपला. यामध्ये 5 किलो 500 ग्रॅम सोनं, 32 किलो चांदी आणि 70 हजारांचा ऐवज दरोडेखोरांनी लुटलाय. santosh ladda यांच्या मेवण्याने म्हणजे जगदीश तोष्णीवालांनी वाळूज MIDC police स्थानकामध्ये तक्रार नोंदवली असून पोलीस याचा पुढचा तपास करतायत. पण दरोडेखोरांची घटना पाहिली तर काही प्रश्न उपस्थित केले जातात. ते प्रश्न कोणते, शंका कोणावरती येते, तसंच लड्डा यांच्या कुटुंबियांनी इतका ऐवज घरामध्ये का ठेवला होता, या सगळ्याची माहिती आपण सविस्तरपणे पाहणार आहोत आजच्या व्हिडिओतून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वात अगोदर लड्डा कुटुंबियांची थोडक्यात पार्श्वभूमी पाहूयात. साधारणपणे 2 दशकापूर्वी बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई शहरातून लड्डा कुटुंब हे छत्रपती संभाजीनगरामध्ये स्थलांतरित झालं होतं. santosh ladda यांनी सुरुवातीला छोट्या मोठ्या कामापासून सुरुवात केली आणि त्यानंतर आपला मेवणा जगदीश तोष्णीवाल यांच्यासोबत मिळून दिशा ऑटो नावाच्या कंपनीची सुरुवात केली. ही कंपनी समुद्रामध्ये ऑइल आणि गॅसच्या पाईपसाठी पार्ट्स तयार करते. santosh ladda हे आपल्या कुटुंबियांसोबत बजाजनगर भागातील उच्चभ्रू वसाहतीतील LLR plot number 93 मध्ये राहतात. त्यांचा मोठा मुलगा यश हा त्यांना या व्यवसायात मदत करतो, तर धाकटा मुलगा अक्षितीश हा अमेरिकेत इंडस्ट्रियल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतोय. त्यांच्या पदवी प्रदान समारंभासाठी santosh ladda हे आपल्या कुटुंबाला घेऊन 7 मे रोजी अमेरिकेसाठीच रवाना झाले होते. या दरम्यान घराची देखभाल करण्यासाठी लड्डा यांच्याकडे 19 वर्षापासून ड्रायव्हर म्हणून काम करणारे संजय झळके यांच्यावरती जबाबदारी देण्यात आली होती. लड्डा यांच्या बंगल्यामध्ये 4 बेडरूम, हॉल, किचन आणि 2000 स्क्वेअर फूटचं मोठं कंपाऊंड होतं. त्यांनी अमेरिकेत निघताना चारही बेडरूमला लॉक लावलेले होते, तर ड्रायव्हर झळके यांच्यासाठी किचन आणि हॉल तेवढं उघडं ठेवण्यात आलेलं होतं. 14 मेच्या दिवसभर संजू झळके हे आपलं काम आवरून संध्याकाळी बंगल्यावरती आले आणि ते झोपी गेले. मात्र रात्री 1:53 बंगल्यासमोर एका पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर कार येऊन थांबली.
त्यातून 6 जण खाली उतरले. त्यांनी तोंडाला कपडा बांधलेला होता, जेणेकरून त्यांचा चेहरा CCTV फुटेजमध्ये दिसणार नाही. अशा पद्धतीने चालून त्यांनी कंपाऊंडची भिंत ओलांडून बंगल्याच्या मागच्या बाजूला ते जातात. तिथे एक शिडी असते, तिच्या साहाय्याने ते टेरेसवरती जातात आणि तिथल्या बेडरूमचा दरवाजा तोडून घरामध्ये प्रवेश करतात. हॉलमध्ये संजय झळके हे झोपलेले होते. दरोडेखोर 1:58 त्यांच्या छातीवरती बंदूक लावून त्यांना उठवतात आणि आरडाओरडा केल्यास गोळ्या घालेन अशी धमकी देतात. पुढे एका लाल रंगाच्या ओढणीने झळके यांचे हातपाय बांधले जातात. तसंच त्यांच्या तोंडावरती चिकटपट्टी सुद्धा लावली जाते. त्यानंतर 2 जण त्यांच्यावरती पाळत ठेवण्यासाठी तिथेच थांबतात, तर 4 जण हे बेडरूमकडे झाडाझडती घेण्यासाठी जातात. बेडरूमला लॉक लावलेलं होतं, त्यामुळे दरोडेखोरांनी ग्रेनाईटच्या साहाय्याने चौकट फोडून दरवाजे उघडले. बेडरूममध्ये प्रवेश करताच त्यांनी सर्व सामान अस्ताव्यस्त करायला सुरुवात केली. लड्डा यांच्या कुटुंबियाचा ऐवज हे वेगवेगळ्या बेडरूममध्ये ठेवण्यात आलेलं होतं. अशा दरोडेखोरांनी बेड उचकण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांना बेडमध्ये असणाऱ्या पोकळ जागेमध्ये दागिने ठेवल्याचं दिसलं. दरोडेखोरांनी सुमारे 5 किलो 500 ग्रॅम सोनं आणि 32 किलो चांदी, 70 हजाराचं रोकड यांनी लुटली. यामध्ये सोन्याच्या वस्तूमध्ये बांगड्या, कडे, पाटल्या, ब्रेसलेट, झुंबर, फूल, कमरपट्टा, मंगळसूत्र, साखळी, पोत, अंगठ्या, हिरेजडीत हार, नाणे आणि काही सोन्याची बिस्किटं होती. तर लुटण्यात आलेल्या चांदीमध्ये बालाजीची मूर्ती, पातेले, ताट, वाटी, पेले, चमचे, नाणे, पैंजण आणि काही बिस्किटं होती. सुमारे 2 तास हा सगळा थरार सुरू होता. लुटीनंतर दरोडेखोरांनी ड्रायव्हर संजय झळकेचा मोबाईल आपल्यासोबत घेतला आणि त्यानंतर 4:02 ते घराच्या बाहेर पडले आणि आपल्या स्विफ्ट डिझायर गाडीतून पसार झाले. पुढे 4:30 दरम्यान झळके हे स्वतःचे बांधलेले हातपाय सोडण्यास यशस्वी ठरले आणि बंगल्याच्या बाहेर पडले. त्यानंतर त्यांनी समोरच्या घरातल्या लोकांना आवाज देऊन बाहेर बोलवलं आणि घडलेली हकीकत सांगितली. तसंच फोन करून अमेरिकेत असणाऱ्या santosh laddaंना सुद्धा फोन लावून दरोड्याची माहिती देण्यात आली. त्यांनी लगोलग आपले मेव्हणे जगदीश तोष्णीवाल यांना फोन करून बंगल्याकडे जाण्यास सांगितलं. ते बंगल्यावरती पोहोचले. तसंच त्यांनी या घटनेची माहिती वाळूज पोलिसांना कळवली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपास सुरू केला. पोलिसांनी लड्डांच्या बंगल्याची संपूर्ण तपासणी केली तेव्हा 2 किलो 400 ग्रॅम सोनं आणि 8 किलो चांदीचे दागिने तिथे त्यांना आढळून आले. पोलिसांनी सांगितलं की लड्डा दाम्पत्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी दागिने ठेवल्यामुळे ते दरोडेखोरांच्या हाती काही लागलेले नाहीयेत. तर दुसऱ्या बाजूला या दरोड्याचं महत्त्व लक्षात घेता आरोपींचा शोध घेण्यासाठी 10 पथकं सुद्धा तैनात केलेली आहेत. तर ड्रायव्हर संजय झळके यांची सुद्धा चौकशी करण्यात आलेली आहे. झळकेंनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीचे तोंड झाकलेली होती, तसंच त्यांनी हिंदीत संवाद साधलेला होता. एकमेकांना सलमान, गुड्डू अशा नावाने ते हाका मारत होते. पोलिसांचं म्हणणं आहे की कदाचित दिशाभूल करण्यासाठी दरोडेखोरांनी चुकीच्या नावाने हाक मारली असेल. तसंच पोलिसांनी श्वान पथकाच्या माध्यमातून तपास सुद्धा सुरू केला आहे. श्वान टिपू हा लड्डा यांच्या बंगल्यांपासून ते जवळच असणाऱ्या मासाहेब लॅबपर्यंतचा तपास केला, पण त्यानंतर टिपू हा तिथे घुटमळत राहिला. तर लड्डा यांच्या बंगल्यामध्ये CCTV नव्हता, त्यामुळे त्यांच्या आजूबाजूच्या घराचा आणि दुकानाचा CCTV तपासण्यात आलेला आहे. तर हॉटेल लुधियानापर्यंतच्या फुटेजेसमध्ये दरोडेखोर दिसतायत, पण त्यानंतर त्यांची गाडी ही गायब होते. पोलिसांच्या मध्ये कदाचित मधल्या रस्त्याने त्यांनी हायवे गाठले असतील किंवा गाडी बदललेली असेल. शिवाय त्यांनी बंगल्यातून निघताना ड्रायव्हर झळके यांना फोनसुद्धा सोबत घेतलेला होता, जो की कामगार चौकाच्या आसपास फेकण्यात आला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे की चोरी अत्यंत नियोजन करून केल्याचं पोलिसांनी म्हटलंय. असं म्हणण्याची काही कारणंसुद्धा समोर आली आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे बंगल्यात शिरण्यासाठी घेतलेला वेळ. चोरांनी अवघ्या 5 मिनिटात बंगल्यामध्ये प्रवेश केला, म्हणजे त्यांना अगोदरच माहिती होती की बंगल्याच्या मागच्या बाजूने शिडीच्या साहाय्याने टेरेसवरती जाता येतं. तसंच टेरेसवरील बेडरूमचा दरवाजा हा ग्रेनाईटच्या साहाय्याने तोडण्यात आला, म्हणजेच हे पूर्ण तयारीनिशी आलेले होते. दुसरं कारण म्हणजे दरोड्याचं नियोजन. दरोडेखोर हे 1:58 आत शिरले आणि 4:02 बाहेर पडले, म्हणजे त्यावेळी परिसरात संपूर्ण शांतता असते. तसंच श्वान पथकाला सुद्धा त्याचा काही सुगावा लागत नाहीये. तर लुधियाना हॉटेलनंतर त्यांचा CCTV फुटेजसुद्धा सापडत नाहीये. त्यामुळे ते अगदी नियोजन करून आले आणि दरोडा टाकून कंपाऊंडमध्ये शिडी ठेवलेली असते, रूमला लॅच लॉक आहे, ही माहिती त्यांना कोणी पुरवली हा प्रश्न इथे उपस्थित होतोय. तर तिसरं कारण म्हणजे दरोडेखोरांची देहबोली. उद्योगपती लड्डा यांच्या बंगल्यामध्ये CCTV नाहीये, पण आसपासच्या CCTV फुटेजमध्ये दरोडेखोरचे चित्रित झालेले आहेत. त्यामध्ये त्यांची देहबोली ही अतिशय सामान्य दिसते, कोणत्याही प्रकारची गडबड किंवा गोंधळ करताना दिसत नाहीये, त्यामुळे सुद्धा शंकेला पाल फुटते. आमच्या विश्वसनीय सूत्रांनी मिळालेली माहिती ही पोलिसांना उद्योजक लड्डा यांच्या एका सहकार्यावरती संशय आहे. काल दिवसभर पोलिसांनी त्याची चौकशी सुद्धा केली, पण चौकशीत पोलिसांच्या हाती कोणतीही ठोस माहिती लागलेली नाहीये. शिवाय पोलीस त्या व्यक्तीचा CDR सुद्धा काढण्याच्या प्रयत्नात आहे. तर घरात इतक्या मोठ्या प्रमाणात ऐवज ठेवल्यामुळे उद्योजक santosh ladda यांची पोलिसांनी फोनवरती चौकशी सुद्धा केली. त्यावरती लड्डा यांचं असं म्हणणं होतं की व्यवसायात काही अडचण आल्यास हा ऐवज कामी येतो, त्यामुळे तो घरातच ठेवण्यात आलेला होता. शिवाय सर्व ऐवजाच्या पावत्यासुद्धा लड्डा यांच्याकडे असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली आहे. दुसऱ्या बाजूला पाहिलं तर घरात इतका मोठा ऐवज चोरीला गेल्यामुळे आणि उर्वरित सापडल्यामुळे उद्योजक लड्डा यांची आयकर विभागाकडून चौकशी होणार असल्याची माहिती दिव्य मराठी या वृत्तपत्राने आपल्या सूत्राच्या माध्यमातून छापलेली आहे. त्यामुळे आता या दरोडेखोराच्या प्रकरणामध्ये काय काय होतंय याची माहिती समोर कशी येते, त्याच्या अपडेट्स काय आहेत ते मी तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओच्या साहाय्याने तुमच्यापर्यंत आणत राहील. त्यासाठीच तुम्हाला म्हणत असते की जाण्याआधी व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी जे माझ्या चॅनलवर लेटेस्ट अपडेट टाकत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ स्किप होणार नाही. तर मित्रांनो, तुमच्या या बहिणीला नक्की सपोर्ट करा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.